शेवगाव शहरात आयेशा नगर लांडे वस्ती रोड येथे वन्य प्राण्यांनी करवड फस्त केली. परिसरातील नागरिक भयभीत. दिनांक अठरा नोव्हेंबर मंगळवार. याबाबत सविस्तर वृत्त असे की शेवगाव शहरातील लांडे वस्ती रोडच्या गांधीमळा परिसरात आयेशानगर भागातील अविनाश सराफ यांच्या वाडग्यात बांधलेली करवड लांडगा, तरस किंवा भटक्या कुत्र्यांनी खाल्ल्याची शक्यता वनाधिकाऱ्यांनी व्यक्त केली. परंतु परिसरातील नागरिकांची मागणी आहे की सुमारे पाच एकर काटवन असलेल्या गांधीमळ्यात बिबट, तरस, लांडगा असण्याची भीती आमच्या प्रतिनिधीजवळ व्यक्त केली. वन अधिकाऱ्यांनी गांधीमळा लांडे वस्ती येथे पिंजरा लावून जेरबंद करावे, अन्यथा या भागातील नागरिक आंदोलन करण्याच्या तयारीत आहेत.
आज अ, दिनांक अठरा अकरा दोन हजार पंचवीस रोजी अ, मिळालेल्या माहितीनुसार मौजे शेवगाव येथील लांडे वस्तीवर अ, श्री अ, सराफ आडनावाचे जे हे व्यक्ती इथं यांच्या घरी अ, म्हणजे जी कारवड होती तिचं मृत्यू वन्य प्राण्यांनी, बिबट्या या प्राण्यांनी केला असं अ, माहिती आम्हाला अ, फोनद्वारे मिळाली. त्यानुसार घटनास्थळी आज प्रत्यक्ष आम्ही येऊन खात्री केली असता अ, सदर ठिकाणी वन्य प्राण्यांचे जे पगमार्क आहेत ते स्पष्टपणे अ, दिसून येत नसल्याने सध्या तो बिबट्याच आहे का याची खात्री अ, प्राथमिक अ, अंदाजावरून कळून येत नाही. तरी सदर अ, घटनेचा पाहणी करून अ, जशास तसा म्हणजे जी घटना जशी झालेली आहे तसा पंचनामा, जबाब व इतर कागदपत्रे आम्ही नोंदवून सध्या त्याची अ, पुढील तपास जो आहे अ, तो चालू आहे.
आता जो तुमचा पंचनामा केला आहे त्याचा अहवाल साधारण कधीपर्यंत येईल?
हं, हं. त्याचा अहवाल अ, आज आजच आम्ही अ, सादर करू.
आता जे इथं मार्क आढळलेत, म्हणजे प्राण्यांचे जे ठसे आढळलेत, ते साधारण कशाचे असण्याची शक्यता आहे?
ओके ओके हां हां. अ, आता सध्या इथं अ, म्हणजे अ, मोकाट कुत्र्यांचा पण वावर जास्त प्रमाणात आहे, त्यामुळे आपण त्यांचंसुद्धा नाकारू शकत नाही जे पगमार्क आहेत. आणि इतरही वन्य प्राणी असू शकतात, जसं की अ, ल- लांडगा किंवा तरस किंवा अ, म्हणजे बिबट, याचंसुद्धा आपण नाकारू शकत नाही. त्याचं प्रत्यक्ष आपण एक्सपर्टला ते पगमार्क वगैरे दाखवून खात्री करून पुढील तपास
मग हे मोकाट कुत्रे किंवा जे प्राणी आहेत यांचा बंदोबस्त करण्यासाठी तुम्ही नगरपालिकेच्या मुख्याधिकाऱ्यांना काय आवाहन करणार?
आम्ही त्यांना अ, आमच्या आर एफ ओ मार्फत एक पत्र देऊ आणि सदर मोकाट कुत्र्यावरती काही निर्बंध आणता आले तर त्याबद्दल विचारणा करू.
धन्यवाद.
Thank you.
सकाळी सकाळी साडेसहा वाजता स्वतः मी पाहिले ते गाई बिबट्यानी म्हणून खाल्ली, हे मी जाहीर करतो.
नाही, म्हणजे हे तुमच्या लक्षात कधी आलं?
साडेसहा वाजता तीन वाजेपर्यंत जागी होती, बसलेली होती. तीनच्या नंतर
तसं कोणी प्रत्यक्ष पाहिलं का बिबट्या प्राणी आला होता इकडं, असं प्रत्यक्ष प- दर्श आहे का कोणी?
नाही नाही, त्याचे त्याचे पाय तसे येतात म्हणून आम्ही ते परवा दिवशी आलता इकडं.
श्रीपद्म मंगल कार्यालय तिथं. तर आम्ही त्याच्यामुळून सादर करतोय.
तर तुमच्या आता वन विभागाला मागणी काय आहे? म्हणजे तुमचं काय म्हणणं आहे आता याच्यावर?
हे काय आहे ते प्रोसेस करून घ्या मला.
प्रतिनिधी अविनाश देशमुख, स्टार इंडिया, शेवगाव. अधिक माहितीसाठी Star India one News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.